नमस्कार मित्रांनो, मी सार्थक मुसमाडे. आज आपण एक ट्रेड प्लॅन केलेला होता. रात्री पहाटे पहाटे म्हणण्यापेक्षा बारा वाजता रात्री प्लॅन करून ठेवलेला होता. मार्केट साडेतीनला ओपन झालं, आपला टार्गेट हिट झालं. चाळीस पिपचा एस एल होता आणि वीस दोनशे पिपचं टार्गेट होतं. तर याच्या मागचे आपण लॉजिक बघूया ट्रेड मागचं. तर मी माफी मागतो का आपला शनिवार रविवार व्हिडिओ नाही आला, कारण फॉरेक्स मार्केट बंद असतं, त्यामुळे आपला काही व्हिडिओ आला नाही. तरी मी रविवारी एक टाकलं होतं का संडे सॅटर्डे संडे आपला व्हिडिओ येणार नाही, कारण मार्केट बंद असतं म्हणून. तर सोमवार आज आज मंडे, त्याच्यामुळं एक आपण बारा रात्री बारा वाजता मी बाहेर साईड प्लॅन करून ठेवलेली होती. खालून आपला ट्रेन लाईन पडत होती आणि इकडून आपली अपलाईनची ट्रेन लाईन पडत होती, पण आपली काय शॉर्टची ट्रेन लाईन पडत नव्हती, म्हणून मी चॅनल टाकला होता, हा चॅनल टाकला होता. तर चॅनल टाकल्यानंतर गॅप अपनी मार्केट ओपन झालं. एक इथं तुम्ही बघ दे ब बघू शकता, इथं ॲरो टाकलेला आहे. तर याच्या मागचं लॉजिक असं आहे का मागच्या विकेंडचं मार्केट दाखवतो तुम्हाला, थांबा. मागच्या विकेंडचं मा मार्केट गॅप डाऊन ओपन झालं होतं, म्हणजे इथं बघू शकता तुम्ही गॅप डाऊन ओपन झालं होतं. तर गॅप डाऊन झाल्यानंतर मार्केटनी ह्या लेवलपासून बाईंग केली ती, हा सपोर्ट घेतला होता मार्केटनी, इथून बाईंग केली, या सपोर्टपाशी आलं, परत इथून बाईंग झाली. हा सपोर्ट इथं तोडला मार्केटनी, इथून रेजिस्टन्स घेतला, इथून सेलिंग झाली, इथून परत मार्केटनी सपोर्ट घेतला, इथून बाईंग झाली. तर मागचं मार्केट असं झालं होतं. ह्यावेळेसचं मार्केट बघू शकता तुम्ही, इथून अप ट्रेंडची ते ट्रेंड लाईन पडली आणि इथून शॉर्टची ट्रेंड लाईन पडत नव्हती, तर तरी चॅनल टाकला मी आणि मार्केट बघू शकता तुम्ही अपसाईड ओपन ओपन झालं. रात्री बारा वाजता एक अंदाज म्हणून मी बाय साईड प्लॅन केली, ती दोनशे पिपचं टार्गेट ठेवलं आणि चाळीस पिपचा एस एल ठेवला होता. तर सकाळी पाच वाजता उठून बघितलं तर मार्केट ह्या लेवलपाशी चालू होतं, ह्या लेवलपाशी. तर मला वा वाटलंच होतं का टार्गेट हिट होईल म्हणून. तर टार्गेट हिट करून मार्केट ऑल टाईम हायला चालू आहे आता. तर बघू शकता, म्हणजे टार्गेट आपलं झालं असतं, आपलं टार्गेट झालं असतं सातशे चाळीस पिप्सचं टार्गेट झालं असतं. म्हणजे चाळीस पिप्सच्या रिस्कवर आपण ही सातशे चाळीस pips capture केले असते. तर मला वाटलं नव्हतं ठेवला होता आणि ते दोनशे पिप्सचं एस एल म्हणतो, सॉरी दोनशे पिप्सचं टार्गेट ठेवलं होतं आणि चाळीस पिप्सचं एस एल ठेवला होता. तर आपलं असं आजचं टार्गेट हिट झालेलं आहे. अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तसेच आपल्या इन्स्टा पेजला पण फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.